तेव्हा मुंबईवरचं हे संभाव्य जे संकट आहे त्या संकटाच्या काळामध्ये अभिनेते sachin pilgaonkar यांनी काय आवाहन केले मुंबईकरांना, आपण जाणून घेऊयात.
News eighteen Lokmat channel के दर्शकों से मेरा ये निवेदन है कि आप जल्द से जल्द समंदर से दूर हो जाएं। माहौल को देखते हुए आप अपने अपने घर में रहें। मछुआरों से यानी फिशरमैन से मेरी विनती है कि वो भी समंदर से दूर हो जाए और सेफ रहें, सुरक्षित रहें, सलामत रहें।
नमस्कार मित्रांनो, मी आरोह वेलणकर आणि तुम्हाला माहिती आज निसर्ग आपल्यावर कोपलाय. मी माझ्या सगळ्या मुंबईतल्या, ठाण्यातल्या, पालघर, Alibaug, कोकण विभागातल्या सर्व मित्रमैत्रिणींना, फॅन्सना विनंती करेन की प्लीज घरात राहा, स्वतःची काळजी घ्या. जे जे माझे फिशरमन बांधव आहेत, म्हणजे वर्सोव्याला राहणारे असतील किंवा इतर पालघर, सातपाटीला असतील, अजून अनेक ठिकाणी कोकणात असतील, त्यांना पण मी विनंती करेन आणि अपील करेन की प्लीज प्लीज स्वतःची काळजी घ्या, अजिबात बाहेर पडू नका आणि लवकरच आपण या संकटातनं बाहेर पडू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निसर्ग चक्रीवादळाच्या संकटाच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार हे ठाणे, रायगड, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या संपर्कात असून दूरध्वनीद्वारे ते वेळोवेळी सद्यस्थितीचा आढावा घेत आहेत. कोकण विभागाचे विभागीय आयुक्त लोकेश चंद्र हे देखील उपमुख्यमंत्र्यांच्या सोबत सद्यस्थितीची माहिती घेत आहेत. वादळाचा जो जोर आहे तो ओसरेपर्यंत कोकण किनारपट्टीवरील नागरिकांनी सतर्कता बाळगण्याचे आवाहन जे आहे ते उपमुख्यमंत्र्यांकडून केलं जात आहे. आणि स्वाभाविकपणे जेव्हा हे वादळ धडकलं मुरुड आणि Alibaug या सगळ्या परिसरामध्ये, त्यानंतर आता प्रशासनाकडून सुद्धा या वादळानं नेमकं काय थैमान घातलंय आणि काय परिस्थिती प्रत्येक ठिकाणची आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला जातोय. विवेक कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विवेक, काय अधिक माहिती?
विलास, राज्यात निसर्ग निसर्ग चक्रीवादळ पोहोचलेलं आहे आणि राज्य प्रशासन यावर लक्ष ठेवून आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील या सगळ्या परिसराकडे जातीने लक्ष देत आहेत. ते ठाणे, रायगड, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जे सगळे कोकण किनारपट्टीवरचे जिल्हे आहेत तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या संपर्कात आहेत आणि त्यांच्यावरून फोनवरून ते सगळ्या स्थितीचा सातत्यानं आढावा घेत आहेत. त्यासोबतच कोकण विभागाचे विभागीय आयुक्त लोकेश चंद्र हे देखील उपमुख्यमंत्र्यांना या सगळ्या परिस्थितीची माहिती देत आहेत. तसंच वादळाचा जोर ओसरेपर्यंत कोकण किनारपट्टीवरील नागरिकांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन देखील उपमुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. राज्यासमोरचं हे खूप मोठं आव्हान आहे आणि सगळ्याच पातळीवर राज्य सरकार हे आपल्या परीनं परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहे आणि संभाव्य उपाययोजना करत आहे.
धन्यवाद विवेक, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची मोठी बातमी मुंबईकरांसाठी चिंतेत भर घालणारी ती म्हणजे आता मुरुड, Alibaug, श्रीवर्धन या सगळ्या परिसरामध्ये जेव्हा हे चक्रीवादळ धडकलेलं आहे त्यानंतरचा त्याचा पुढचा प्र प्रवास जो आहे तो स्वाभाविकपणे मुंबईच्या दिशेने असणार आहे. केंद्रबिंदू जरी त्या परिसरात असला तरी त्याचा जो परीघ आहे त्या परिघामध्ये मुंबई येऊ शकतं, त्यामुळे या चक्रीवादळाचा मुंबईला फटका बसू शकतो. पण त्याची तीव्रता कमी होते का, त्याची तीव्रता कायम राहते, या प्रश्नाचं उत्तर मात्र अजून मिळू शकलेलं नाहीये. पण याचा जो प्रवास आहे तो किनाऱ्यावर आल्यानंतर आता कुठल्या दिशेनं नेमका होतो, ते आपली दिशा बदलतं का, या सगळ्याची उत्सुकता सुद्धा असणार आहे. आणि निश्चितपणे आपले सगळी प्रशासकीय यंत्रणा या परिस्थितीचा आढावा घेत आहे, या वादळाच्या मागावर ते आहेत, कुठे कुठे हे वादळ कशा प्रकारे नुकसान करतंय याचा आढावा घेतला जातोय आणि याची पुढची दिशा आणि पुढचं जे नुकसान आहे ते कुठल्या आणि कशा पद्धतीनं होईल याचा अंदाज सुद्धा बांधला जातोय. तेव्हा मुंबईकरांसाठी पुढचे काही तास हे अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत, कारण अरबी समुद्रामधून निर्माण झालेलं जे चक्रीवादळ आहे ते अखेर कोकण किनारपट्टीवरती रायगड जिल्ह्यातल्या Alibaug मुरुड या परिसरामध्ये धडकलेला आहे. पण या वादळाचा जो परीघ आहे तो जवळपास साठ किलोमीटर इतका आहे, त्यामुळे या चक्रीवादळाच्या सगळ्या परिघामध्ये मोठा भूभाग येतो आणि या सगळ्या परिसरात जर हे चक्रीवादळ नागरी भागाकडे आलं, मुंबई, ठाणे, नवी मुंबई या सगळ्या परिसराकडे जर हे चक्रीवादळ आलं तर इकडे नुकसान मोठ्या प्रमाणात होऊ शकतं, कारण मोठी लोकवस्ती या भागामध्ये आहे, देशातली सर्वात जास्त घ घनता या परिसरात आहे, त्यामुळे निश्चितपणे ही चिंतेची बाब असू शकते. आता आपल्यासोबत रायगडच्या कलेक्टर जिल्हाधिकारी निधी चौधरी आहेत. निधी मॅडम, स्वागत आहे तुमचं न्यूज एटीन लोकमतमध्ये. जी माहिती आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे ती हे चक्रीवादळ किनाऱ्यावरती धडकलेलं आहे, आत्ताची तिथली परिस्थिती काय आहे?
आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये श्रीवर्धनमधून इथली श्रीवर्धन मुरुडमधून या चक्रीवादळनी एंट्री केलेली आहे आणि Alibaug, मुरुड, श्रीवर्धन इथे खूप मोठ्या प्रमाणात पाऊस, झाडाझडती आणि वारा चालू आहे. आता हे सायक्लोनची आय पुढे पेणपर्यंत पोहोचलेली आहे.
हम्म
मोठ्या प्रमाणात झाडांचं नुकसान झालेलं आहे. नागरिकांच्या शिफ्टिंगच्या काम, इव्हॅक्युएशनचं काम प्रशासनाने काल रात्री पर्यंत तेरा हजार पाचशे एक्केचाळीस लोकांना आम्ही शिफ्ट केले होते.
हम्म हम्म
इतकीच संख्येमध्ये लोकांना त्यांचे जवळचे नातेवाईकांच्या पक्का घरामध्ये शिफ्ट करण्यात आले आलेला आहे.
हम्म हम्म
तर जरी नागरिकांनी काळजी घेतली आणि प्रशासनाची आज रोजीच्या सायक्लोन कर्फ्यूचं पूर्ण पालन केला तर आपण जीवितहानी वाचवण्यास, जीवितहानी होणार नाही याच्यामध्ये यशस्वी होऊ शकू.
हम्म
पण हे जे झाडाझडती झालेली आहे ते अद्याप या सायक्लोनचा खतरा पुढील सहा तासासाठी राहणार आहे जिल्ह्यामध्ये.
हम्म
या कारणाने पुढील सहा तास अत्यंत गांभीर्याचे, चिंतेचे आपल्या जिल्ह्यासाठी ठरत आहे.
बर
एकदा हे निघालं नंतर आम्ही रेस्क्यू ऑपरेशन सगळीकडे हे झाड काढणे आणि रस्ते क्लिअर करण्याचे काम, इलेक्ट्रिसिटी पोल जे एल टी पोल्स असतात ते अनेक ठिकाणी पडलेले आहेत, त्यांचे आपण already A M C contractor, electricity department मार्फत पूर्ण व्यवस्था आपली तयार आहे.
हा
एकदा हे वारा इथून गेला, चक्रवाती वादळ इथून गेला की आम्ही रात्रीभरात हे सगळं लाईन आणि इलेक्ट्रिसिटी लाईन आणि हे झाडे काढून कम्युनिकेशनचे रस्ते वगैरे सगळे क्लिअर करून देऊ.
हम्म हम्म
पण नागरिकांनी नागरिकांनी उद्या सकाळी नऊ पर्यंत बाहेर पडू नये, जेणेकरून प्रशासनाला बचाव कार्यामध्ये आणि रस्ते क्लिअर करण्यामध्ये, इलेक्ट्रिसिटी पोल उभे करण्यामध्ये काम करता येईल.
निश्चित खूप महत्त्वाची माहिती तुम्ही दिलेली आहे मॅडम आणि निश्चितपणे जेव्हापासून अलर्ट आलेला आहे तेव्हापासून तुम्ही अक्षरशः सज्ज सगळी यंत्रणा उभी केलेली आहे या वादळाशी झुंजण्यासाठी. पण आता या वादळाची पुढची दिशा कशी असणार आहे याबद्दलची काही माहिती आहे? मुंबईकरांसाठी हे वादळ किती धोकादायक ठरू शकतं? तेव्हा आपल्यासोबत आता निधी चौधरी या रायगडच्या जिल्हाधिकारी होत्या, त्यांनी सुद्धा सांगितलं की जेव्हा हे वादळ किनाऱ्यावरती धडकलं तेव्हा त्यानं अक्षरशः थैमान घालायला सुरुवात केलेली आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात झाडांचं नुकसान झालेलं आहे, हजारो झाडं उन्मळून पडलेली आहेत आणि आता प्रशासनाच्या समोर ही सगळी झाडं बाजूला करणं, रस्ते पुन्हा एकदा खुले करणं, त्याचबरोबर विजेचे जे खांब कोसळलेले आहेत, ज्या तारा तुटलेल्या आहेत त्या सगळ्या दुरुस्त करणं हे मोठं आव्हान असणार आहे. पण एक अत्यंत महत्त्वाचं आवाहन त्यांनी केलेलं आहे. न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून आम्ही सुद्धा हे आवाहन करतोय की उद्या सकाळपर्यंत कुणीही घराबाहेर पडू नये, कारण धोका अजून टळलेला नाहीये. हे चक्रीवादळ अजूनही जागेहून हललेलं नाहीये, ते कायम आहे. यासोबत बुलेटिनमध्ये आपण एक छोटासा ब्रेक घेतोय, पण या वादळाच्या संदर्भातली बित्तम बातमी आणि त्याचं नॉन स्टॉप कव्हरेज फक्त न्यूज एटीन लोकमतवर. कुठे जाऊ नका, पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.